नमस्कार, मी Jyoti bawane माझ्या चॅनलमध्ये स्वागत करते. कशा आहात तुम्ही? मस्त ना? मस्तच राहा. श्री स्वामी समर्थ. शूर आम्ही सरदार, आम्हाला काय कुणाची भीती. आपल्या महाराष्ट्रात या लाईन फार आणि फारच प्रसिद्ध आहे. या लाईन ऐकल्या की एक शरीरामध्ये वेगळंच काय म्हणते शक्ती उमटते म्हणा किंवा एक काहीतरी करण्याचा जज्बा निर्माण होते. तर आज हा व्हिडिओ करण्यामागचा हेतू हा की आमच्या नागपूरला 17/3/2025ला जो राडा झालेला आहे त्याबाबत मला बोलायचं आहे, म्हणून मी हा व्हिडिओ केलेला आहे. त्यामध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं माझा परिचय देताना की माझे मिस्टर पोलीसमध्ये आहे म्हणून. तर आज त्याविषयी मला बोलायचं आहे. तर त्या जो 17 तारखेला राडा झाला त्यामध्ये खूप काही हानी झालेली आहे आणि खूप काही नुकसान झालेलं आहे. त्यामध्ये माझे मिस्टरसुद्धा आहे. त्यांनी जो हातभार लावला आहे त्यांच्या कामामध्ये, त्यामुळे त्यांना थोडासा ते इंज्युर्ड पण झालेले आहे. त्यांना पायाला जखम झाली आणि त्यातल्या त्यात मायनर फ्रॅक्चर पण निघालेलं आहे. तर त्यामुळे मला त्याबाबत बोलायचं होतं. तर महत्त्वाचा मुद्दा हा आहे की समुद्र हा सर्वांसाठी सारखाच असतो. काहीजण त्यातून मोती उचलतात आणि काहीजण त्यातून मासे घेतात, तर काहीजण त्यात आपले पाय ओले करतात. हे विश्व पण सर्वांसाठी सारखेच आहे. फक्त त्यातून तुम्ही काय घेता हे महत्त्वाचे आहे. तर जो हा काही राडा झालेला आहे तो कशासाठी झालेला आहे, तर काही हिंदू आणि मुस्लिम या बाबत झालेला तो राडा आहे. तर मग त्यामुळे तुम्ही तर राडा करून टाकतात, तुमचा जो काही इश्यू असते, जे काही असते, पण तो ज्यामुळे जो दुसऱ्यांना नुकसान भोगावं लागतं याची काही हे सीमा नाही आहे. ज्या राड्यामुळे ज्या एरियात तो राडा झाला तिथे कितीतरी लोकांच्या गाड्या जाळून टाकल्या, काराच्या कारा जाळल्या, बाईक जाळल्या, कोणाच्या घराला आग लागली. तर एक तिथे क्रेन होती, मेट्रो बनणं चालू आहे, तिथे क्रेन होती, त्या क्रेनलासुद्धा आग लागलेली आहे.
तर आणि जे पोलीस लोक होते त्यांना पण फार इजा झालेली आहे. जवळपास 40 लोकांना इजा झालेली आहे आणि काही मेजर इजा झालेल्यामधलेच मध्ये झालेले जे इजा आहे त्यामध्येच माझे मिस्टरसुद्धा आहे. जे कदम सरांचा जो कुऱ्हाडीने हल्ला केली होती त्यावेळेस ते पण होते तिथे मदतीला. त्यांनीच मदत वगैरे केली आणि दवाखान्यात घेऊन गेले. त्यांना ऑलरेडी लागलेलं होतं पायाला खूप मोठा दगड, तर त्यांनाही त्रास होता. पण महत्त्वाचं आपलं कर्तव्य आहे, जे आपले जे वरिष्ठ आहेत त्यांना सर्वात पहिले मदत पोहोचवणं हे गरजेचं असतं. त्यामुळे त्यांनी पहिले त्यांना दवाखान्यात पोहोचवण्यासाठी तयारी केली, त्यानंतर ते स्वतःसुद्धा गेले. तर मला हे सांगायचं आहे की हिंदू, मुस्लिम, शीख, हे ख्रिश्चन हा काय प्रकार चालू आहे? आपण कुठल्या देशात राहतो आहे? आपल्या देशाची परंपरा काय आहे? आजपर्यंत हा जो हिंदुस्थान होता, हिंदुस्थानचे झाले तुकडे ते झाले, पण आता आपण जे भारत देश आपला जो आहे तो एक संस्कारांनी भरलेला देश आहे. त्यातल्या त्यात आपल्या देशाला इतकं मानतात प्रत्येक गोष्टीत, इथल्या रूढी, परंपरा, प्रथा, संस्कार, चालीरीती इतकं काही वेगळं आहे आणि इतकं त्याचं महत्त्व आहे की ते कोणीच म्हणजे कुठल्याच असा देशामध्ये नाही आहे. एवढं सगळं असूनसुद्धा आज जी परिस्थिती उद्भवलेली आहे ती अगदी वाईट परिस्थिती आहे. औरंगजेबांनी काय केलं, काय नाही केलं, हा इतिहास आताचा नाही, हा इतिहास खूप जुना इतिहास आहे. जो ज्या काळातला आहे तेव्हापासून आपण जो ऐकत आलो आहे, तेव्हा जे आपण रिॲक्ट नाही केलं ते आता का आपण रिॲक्ट करतो आहे? फक्त एक छावा पिक्चर पाहून रिॲक्ट करणं हे खरंच बरोबर आहे का? संभाजींना जो त्रास झाला किंवा संभाजींना जो काही त्यांना सहन करावं लागलं ते असह्यनीय होतं, इथपर्यंत ठीक आहे. पण जे इतिहासात लिहिलं तर आतापर्यंत ते आपल्याला दिसलेलं नाही का? छावा पिक्चर आणि पिक्चरमध्ये दाखवलं म्हणून आज आज आपल्याला ते दिसलेलं आहे का? आणि छावा पिक्चरनी फिल्म आहे ती थोडं एक्स्ट्रा करूनही दाखवलेलं आहे. पण जे काही असो, आपल्या राजाला त्रास झाला हे मला मान्य आहे, सगळ्या लोकांनाच मान्य आहे. पण त्याचे पडसाद आता का दिसत आहे? आतापर्यंत इतिहासात नमूद केलेलं नव्हतं का? मग तेव्हाच का त्यावर रिॲक्शन घेण्यात आलेली नाही? छावा पिक्चर पाहिल्यानंतरच रिॲक्शन का घेण्यात आलेली आहे? आजपर्यंत या भारत देशामध्ये एकजुटीने राहणारे, एकत्र सगळे समाज घेऊन एकमेकांना चालणारे आज का असे एकमेकांना मारतायत?
हे खूप आणि खूप चुकीचं आहे. यावर सगळ्यांनी विचार करायला हवा, इतकंच माझं म्हणणं आहे. आणि प्रत्येक गोष्टीला मग दोष देऊन मोकळं होणं हे चुकीचं आहे. पोलीस काय करत होते, काही नाही करत होते, हे तुम्ही नाही सांगू शकत, कारण आज आम्ही त्यांच्या पत्नी, मुलं बाळं आहोत, त्यांना आम्हाला माहिती आहे. आम्हाला प्रत्येक सणांना त्यांची वाट बघावं लागते, ते कधी येतील आणि आम्ही आमचा सण साजरा करू. जीव असा मुठीत घेऊन राहावं लागते. आज जेव्हा त्यांना लागलं तेव्हा जे मला वाईट वाटत होतं ते कोणाला वाटत होतं का? नाही, त्यांना झालं असं वाटलं, ठीक आहे, केली मदत, एक वाहवा केली, बस संपलं. पण जो त्रास घरच्यांना होतो तो कोणालाच होत नाही. त्यामुळे कृपा करून सगळ्यांना विनंती आहे की हे उगाचच जे चुकीचे मुद्दे उकरून न काढता आपल्या समाजात सलोखा ठेवावा, एकजूट ठेवावी अशी सगळ्यांना विनंती करते. आणि जर काही माझ्या बोलण्यात चूक झाली तर क्षमा करा आणि कमेंटमध्ये सांगा काय आपण काय करायला हवं, हे खरंच योग्य आहे का? आज जे आमच्या नागपूरमध्ये महालमध्ये घडलेलं वातावरण होतं ते इतकं भयानक भयानक होतं की 2 दिवस झाले त्याचा कर्फ्यू चालू आहे आम्हाला. त्यामुळे भाजीसुद्धा मला आणायला जाता नाही येऊन राहिला आहे. तर ते तर सोडून द्या, भाजी आणणं किंवा काही, पण बाकी ज्या गोष्टी आहे, आजपर्यंत जो मुद्दे आपल्याला दिसले नाही, इतिहास आताचा नाही आहे, जुना इतिहास आहे, तेव्हा इतिहास वाचत आहे, त्याच्यावर आपण टीका टिप्पणी करत आहे, तर आतापर्यंत तो दिसलेला नाही, त्याच्यात कधी तुम्हाला वाटलं नाही ती कबर काढून फेकावी किंवा काय ते. पण आत्ताच का त्या पिक्चरमुळे इतकं तुम्ही हे होऊन जाऊ नका असं म्हणजे माझं तरी मत आहे. प्रत्येकाचं वेगवेगळं मत असू शकते, कारण राजे माझे पण होते आणि मी पण त्यांना खूप मनापासून मानते. त्यामुळे हा एकदम टोकाचा निर्णय घेणं चुकीचं आहे. त्यामुळे कृपा करून तुमच्या मनात जरी हे असेल ना तरी ते बाजूला ठेवा आणि एकोप्याने राहायचा प्रयत्न करा. हे असे दंगे आणि वादविवाद करून कुठलाही म्हणजे निकाल लागणार नाही किंवा कुठलंच काही नाही, फक्त नुकसान आणि नुकसानच होणार. एवढीच विनंती आहे का हे सगळं करू नका. आणि TV9 महाराष्ट्रावर वगैरे तुम्ही बघितलं असेल तर कदम सरांच्या हाताला कुऱ्हाड लागली हेही तुम्ही ऐकलं असेल. त्यानंतर माझे मिस्टर आहे अनिल बावणे, यांना पण पायाला खूप मोठी जखम झाली आहे. त्यांनी थोडाफार इंटरव्ह्यू दिला, त्यात बोलले ते की खूप बिकट परिस्थिती होती. तर कृपा करून ही विनंती आहे की याला आळा घालण्याचा प्रयत्न करा आणि एकोप्याने राहायचा प्रयत्न करा, एवढीच तुम्हाला विनंती आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.